ती हे श सुबाबळ, शेवरी आणि हा जो शेवग्याचा पाला आहे याच्यामुळे ते घटक भरून निघतात ते.
नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचं न्यूज चॅनल.
हे जे पिल्लू आहे हे आपल्या शेळीचं आहे. ही जी जागा केलेली आहे आपण ती स्पेशल पिल्लांसाठी केलेली आहे. लहानपण आपण एक महिन्यापर्यंत इथंच ठेवत असतो, कारण का काय होतं, लहानपणी पिल्लं माती खातात, माती खाल्ल्यानंतर जुलाब करतात, जुलाब केल्यानंतर पिल्लांची मरतूक होते. हे आपल्याला अनुभवातून कळाल्यामुळे आपण आता सध्या त्यांना आपण वरती प्लॅटफॉर्मला ठेवतो.
किती महिन्यांचं काय आहे?
तीन दिवसाचं पिल्लू आहे सर.
फक्त तीन दिवसाचं.
हिची आई सर जी आहे आपली काल एक्सपायर झाली. हिची आईला म्हणजे वेत्याच्या वेळेस जे एक पिल्लू होतं ते पोटातून बाहेर निघलं नाही, त्या कारणास्तव ते पिल्लू पण दगावलं आणि हिची आई पण दगावली सर. त्याच्यामुळे हे फक्त आता एक पिल्लू आहे, आपण दुसरी शेळी आहे तिला आपण ते पाजतोय.
आता कितीपर्यंत जाऊ शकते छोटं?
सर हे आत्ता सुरुवात पाच हजार रुपयाला आता विकू शकते ते, पण आपल्याला ते द्यायचं नाही सर. तिची जी आई होती तिची जी खाण म्हणतो आपण ती ठेवायची आपल्याला, त्याच्यामुळे ते आपण देणार नाही. फिमेल आहे ती. नमस्कार, माझं नाव विशाल संजय येवले. मी राहणार दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
तर तुमच्याकडे किती बोकड आहेत म्हटलं बकरीदसाठी?
एक बारा बोकड आहेत आपल्याकडे.
बारा. तर आपण प्रत्यक्षात बोकड काय करू, प्रत्यक्षात आपण जे बकरीदसाठी त्यांनी ठेवलेले जे बोकड आहे ते बोकड पाहू. त्या बोकडांमध्ये असणारं वेगळेपण नेमकी काय, कारण आपण अनेक व्हिडिओ पाहिले असतील यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टावरती की बोकडे भले असे जॅमचे जॅम असतात, परंतु आता यांचे काही करडे आहेत मी जे पाहिलेत तर ते मला असे जरा काटकुळे वाटले किंवा त्यांच्या तब्येत अशी एकदम जाडजूड नाही, मग नेमकी का असं काय आहे ते पण आपण जाणून घेऊ. किंवा तुमच्या असणाऱ्या ज्या शेळ्या आहेत त्या एवढ्या आहेत ते महाग का, काय असं वेगळे पण आहे की बाबा त्यांच्यामध्ये त्यांना एवढी किंमत द्यावी लागते, किंवा यांच्याकडे असणाऱ्या बोकड्यांची किमती नेमकी कोणत्या बोकड्याची किमती किती आहेत?
हे पण बोकड आहेत का?
हो, हे सगळे बोकडे आहेत.
किती टोटल?
हे इथं अकरा, तिकडे एक बारा, असे टोटल बारा.
आता काहींना <clears throat> आपण पाहतो काहींना शिंग आहेत, काहींना शिंग नाहीत, काय आहेत हे विषय नेमकी?
नाही, तसं काय नाही, शिंग काहींना असतात.
आता याला शिंग आहेत, आपण पाहू शकता. या बोकड्याला पहा शिंग आहेत, याला शिंग नाही, हा वांडा आहे. म्हणजे मार्केटमध्ये काय असं काय आहे का चढ उतार बाबा?
नाही, तसं काय नाही. क- जे आपण ईदला विकतो ना, तर काही लोक असतात त्यांना शिंगवाला बोकड नसतो, म्हणजे नको असतो, काहींना बिगर शिंगाचा चालतो.
हां बरोबर, काय
ते त्याच्यामुळे आपण ठेवतो दोन्ही पण, नाही का.
बरोबर. आता काय यांचे वेट किती असतील साधारण?
यांचे साधारण वेट तर आपले आता सरासरी पन्नास किलो आहेत सगळे, पन्नास पन्नास किलो हो.
पन्नास किलो. काय किमतीला विकणार आता सरासरी बकरीच्या हिशोबाने?
आत्ता सध्या यांचे वजन पन्नास किलो आहे.
हां,
अजून अं, तीन महिने बकरी ईद बाकी.
तीन महिन्यापर्यंत किती वेट वाढेल यांचं?
तीन महिन्यापर्यंत अं, सरासरी एका महिन्याला पाच किलो जरी पाच नाही होत आपल्याकडून, पण तीन चार किलो वेट जर धरलं गेन तर अं, चार त्रिक बारा किलो वेट अजून त्यांचं वाढेल, साठ किलो होतील आपले.
मग साठ किलोच्या. हां,
तो मोठा वेगळा आहे.
काय आता समजा हे बकरीदला तुम्ही विकणार, बकरीदला काय एक प्राइस राहील यांची
यांची सरासरी पस्तीस हजार ते चाळीस हजार रुपये आपल्याला बकरी ईदला विक्री राहील.
एका बोकडची?
हो.
आणि तुम्ही खरेदी केवढ्याला केली होती का घरचे आहेत तुमचे?
नाही, आपल्या याच्यातले काही घरचे आहेत, आपण काही खरेदी केलेले आहेत. तर जी खरेदी किंमत आपली आहे त्यावेळेसची पंधरा हजार रुपये आहे.
पंधरा हजार रुपये.
हो, पंधरा हजाराच्या पट्टीने.
मग तुम्हाला सगळा खर्च वजा जाता किती एका बोकड्यामागे किती पैसे राहणार काय कसं?
सरासरी जर बोक म्हणजे बोकडा ईदचं मार्केट त्यावेळेस कसं आहे, बरोबर.
हां,
सरासरी आपली माझी अपेक्षा अशी आहे की खर्च वजा आपल्याला अं, दहा ते पंधरा हजार रुपये राहिले पाहिजेत एका लाखामध्ये.
राहिले पाहिजे.
हम्म.
एवढं राहतील का?
दहा हजार रुपये ते फिक्स राहतात. फक्त माझ्या अपेक्षा वर पाच हजाराची आहे, ती त्यावेळेस मी ईदचं मार्केट काय राहतं त्याच्यावर डिपेंड आहे.
बरोबर. आता काय आहे नेमकी वेगळे पण बाबा हे बाकीचे आपण जे मी काही शेडवरती गेलो, बोकडे पाहिले बकरीदसाठी, असे पूर्ण जॅमचे जॅम बोकडे आहेत आणि जसं काय आपल्याला दीडशे दीडशे किलो एक एक करडू भरला असे बोकडे आहेत एवढ्यालेच हाईटचे. आणि तुमचे जर पाहिले तर आता चाळीस पंचेचाळीस पन्नास किलोच्या आसपास भरतील. असं काय बरं, असं काय नेमकी? हां
सर कसं आहे माहिती आहे का, ह्या गोष्टी अं, जे प्रसार माध्यम आहेत याच्यामध्ये सांगितल्या नाही पाहिजे, पण ती सांगण्याची वेळ आलेली आहे सर. काय होतंय, अं, व्यक्ती आपण आहेत नॉर्मल, आपलं जे वेट साठ किलो सत्तर किलो आहे, आपण फ्रेश आहेत, आपण कुठेही चढू शकतो, उतरू शकतो, काही करू शकतो, आपल्यामध्ये एक ती ताकद आहे.
बरोबर
पण ज्यावेळेस तुमचं वजन म- बळजबरीने तुम्हाला खाऊ घालून, बळजबरीने तुम्हाला स्टेरॉइड देऊन, बळजबरीने तुम्हाला ओव्हर डाएट देऊन तुमचं वजन दीडशे किलो केलं तर तुम्हाला कसं वाटेल?
बरोबर
आणि हा आपला विषय राहिला आपल्या बॉडीचा. आता जे आता हे जे बकरी ईदला आपण विकणार आहेत हे फक्त शो म्हणून कोणी घेणार नाही.
हम्म.
हा अं, मुस्लिम समाजाचा एक अं, सण आहे, त्यामध्ये महत्त्वाचा सण आहे, त्यामध्ये ते याचं कुर्बानी करून ते खातात, बरोबर आहे का नाही?
महत्वाचं. बरोबर.
तर ते खातात, खाल्ल्यानंतर त्यांना त्रास नाही व्हावा. त्रास म्हणजे सरळ सरळ सांगतो तुम्हाला मी, बरेच लोक असे आहेत की दीडशे किलो करतो, दोनशे किलो करतो, ते दिसताना ब- बोकड खूप छान दिसतात, पण त्याच्या मागचं रहस्य काय, का होतात एवढे वजन?
बरोबर. बरोबर.
हा तुम्ही अं, खुराक जास्त देतात मान्य आहे, तुम्ही त्यांना खायला जास्त देता मान्य आहे, पण खुराकावर आणि खाण्यावर ते लिमिटपर्यंत असतं, लिमिट असतं त्या गोष्टीला, तिथपर्यंत तुमचं वजन वाढ होऊ शकतं.
बरोबर.
पण त्यानंतर जे वजन वाढ आहे तुमचं त्याला एकच आहे की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन वापरतात. बरेच लोक आहेत, पण नाव घेत नाही कोणाचं, इंजेक्शन वापरतात किंवा भर भरपूर काही गोष्टी करतात का ते ईदला आपले दोन रुपये जास्त झाले पाहिजेत त्या मालाचे. पण तुम्ही तुमच्या पाच आणि दहा हजाराच्या अं, लालसेपायी तुम्ही जे व्यक्ती खाणार आहेत, तुम्ही नाही खाणार पण कोणीतरी खाणारच आहे ना, त्या व्यक्तीला उद्या आता कॅन्सरचं प्रमाण वाढले का वाढले?
बरोबर. बरोबर.
हेच प्रमाण आहे सर, हेच घटक तुमच्या शरीरात जाणार आहेत.
बरोबर. जशा पद्धतीने आपण दुधामध्ये पाहतो की भेसळ आहे मोठ्या प्रमाणावरती, ज्याचे परिणाम लहान मुलं असतील किंवा अं, आपण पाहतो की पोटाचे विकार किंवा पोटाचे कॅन्सर जास्त प्रमाणात आपल्याला भेसळीमुळे होते, त्या तोच एक प्रकार आहे हा स्टेरॉइडचा सुद्धा.
हो हो हो. स्टेरॉइडचे दुष्परिणाम असे आहेत की ते स्टेरॉइड आपण दिलं तर त्याचा अंश त्या बोकडामध्ये राहणार आहे, तोच अंश तुम्ही ज्यावेळेस खाणार आहे ते तुमच्यामध्ये येणार आहे.
बरोबर.
नाही लय नाही पण थोडा तरी तुमच्यामध्ये अंश येणार आहे.
बरोबर.
त्याच्यापासून तुम्हाला डायबिटीज म्हणा किंवा तुम्हाला अटॅकचं प्रमाण म्हणा किंवा तुम्हाला कॅन्सरचं प्रमाण हे वाढणार आहे आणि भविष्यात वाढतंय, आता सुद्धा वाढतंय.
बरोबर.
आपल्याला आप-, आपण ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस कॅन्सर कोणाला झालाय असं अटॅक कोणाला आलाय असं तुम्हाला कानावर येत होतं का नाही? आता प्रमाण किती वाढले, आपल्या जवळचे खूप जणांना कॅन्सर झालाय. याचं कारण हे, तुम्ही तुमच्या दोन रुपयासाठी तुम्हाला पैसे वाढणार आहेत याच्यासाठी तुम्ही दुसऱ्याचा विचार करत नाहीत.
बरोबर. बरोबर.
त्याच्यासाठी मी ज्यावेळेस ठरवलं की आपल्याला ईद मार्केटमध्ये काम करायचे त्यावेळेस मला मी आणले बोकड, माझं वजन नाही वाढलं सुरुवातीला. मला भरपूर लोकं म्हणले असं हे इंजेक्शन द्यायचं ते इंजेक्शन द्यायचं. मग मी ते डॉक्टरांना विचारलं हे इंजेक्शन कशासाठी वापरतात डॉक्टर तुम्ही? ते म्हणले हे की वजन वाढसाठी स्टेरॉइड असतं, बरोबर. म्हणलं याला काय बोकडाला त्रास? ते म्हणले बोकडाला त्रास आत्ता तर काय होणार नाही पण भविष्यात होऊ शकतो, तुम्हाला ठेवायचेत का? म्हणलं नाही आपल्याला विकायचेत. डॉक्टर म्हणले तुम्ही द्या. पण नंतर माझ्या बुद्धीला ते पटलं नाही. आपण आपले पाच हजार दहा हजार रुपये वाढण्यासाठी दुसऱ्याचा जीव धोक्यात का घालायचा?
बरोबर.
ठीक आहे ना, आपल्याला दोन रुपये कमी भेटतील पण जे आपण म्हणतो आपल्या भाषेमध्ये की दुसऱ्यांनी जे बद्दुआ असते ते आपल्याला नको.
बरोबर.
आपल्याला जो व्यवसाय करायचा हा लाईफ टाईम करायचा आहे.
बरोबर.
आणि हा जे मी बोललोय, माझ्या मते असं बोलणारा मी पहिला असेल शेळीपालक की ते प्रसारमाध्यमात सांगतोय.
बरोबर.
माझ्यावर खूप टीका होतील किंवा मला फोन येतील किंवा काय होईल, पण त्याला मी घाबरत नाही. कारण का का की हे बाहेर आलं पाहिजे सर, हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे की तुमचे आणि तुम्ही खरेदी, समजा एक्स वाय झेड तुम्ही बोकड तुम्हाला ईदला खरेदी करायचं असेल, तुम्ही शंभर किलोचं बोकड खरेदी केला, तुम्हाला तो फक्त शो म्हणून दाखवायचा नाही ना, तुम्हाला त्याची कुर्बानी करायची आहे.
बरोबर.
कुर्बानी केल्यानंतर तुम्ही ते खाणार आहेत,
अनेक लोक खाणारच आहेत ते. बरोबर.
अनेक लोक खाणार, त्याच्यापासून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट झाला नाही पाहिजे. आता याच्यामध्ये मी एक दोन जणांना म्हणलो की माझं असं असं आहे, ते म्हणले काय तुमच्याकडे प्रूफ आहे की तुम्ही इंजेक्शन देत नाहीत.
हं.
आता लोकांच्या बोकडापेक्षा माझे बोकड खूप फ्रेश आहेत, हे मला कळतंय, जो घेणार त्याला कळतंय.
बरोबर. बरोबर.
फक्त चालायचं काम करत नाही ते. आता जरी बाहेर सोडले ते उड्या मारतच बाहेर जाणार आहेत, बरोबर.
बरोबर.
बोकड धरायचं म्हणजे दहा मिनिटं लागतात बोकड धरायला, आम्ही धरत नाही, तो विषय वेगळा.
बरोबर.
पण आणि जे शंभर दीडशे दोनशे किलोचे बोकड आहेत त्यांना ह्या जागेवरून त्या जागेवर खायला जायचं असेल तर दोन तास लागतात,
बरोबर.
बरोबर. आणि हे मला प्रसार माध्यमातून सांगायचं आहे की तुम्ही म्हणजे मुस्लिम बांधवांना सांगायचं आहे मुख्यत्वे, दहा किलो वजनाचा बोकड कमी घ्या, पण तो खूप फ्रेश पाहिजे.
बरोबर.
त्याला फक्त खाऊ घातलंय, त्याला स्टेरॉइड दिले, त्याला इंजेक्शन दिले, पण तो खूप जाड झालाय, असे बोकड नको आपल्याला.
बरोबर.
हा भविष्याचा विचार करा, एवढं सांगायचं मला याच्यातून.
आणि यांनी सांगितलं की बाबा स्टेरॉइडचे होणारे जे दुष्परिणाम आहेत किंवा कॅन्सरचं वाढतं जे काही कॅन्सरचं जे काही सध्या वाढतं प्रमाण आहे, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मुस्लिम बांधवासाठी सुद्धा एक महत्त्वाचं आव्हान या ठिकाणी या शेळी व्यावसायिक असणारे जे विशाल येवले आहे त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हे एक खूप मोठं आव्हान असणार आहे शेळी व्यवसायामध्ये की फसवे लोक सुद्धा या जगामध्ये खूप आहेत. आणि विशाल येवलेंनी सांगितलं की बाबा कष्टाचं खायचं आपल्याला, आपल्याला हरामाचं नको आहे, दोन रुपये आपल्याला कमी मिळतील, पण ती लोकांची कुठली तरी त्यांची बददुआ आपल्याला नको आहे. या गोष्टी असताना आपण या ठिकाणी पाहिले की हे जे त्यांचे करड आहेत आणि मापात आहेत एकदम, कुणीकडे पण ते उड्या मारतायत, आपण त्यांना बाहेर पण सोडून पाहू. पहा याची चपळाई पहा तुम्ही आता कसं खोलतं रे शोना.
ठीक आहे. तो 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 पलीकडे गेलेला तो
हा हा इकडे आपण याला पाहू आता. हे पहा, पहा. जर याला जर काही इंजेक्शन वगैरे दिलेले असते तर यांना पाळता नसतं आलं ना.
बकरीदसाठी ठेवलेले जे काही बोकडं आहेत तुम्ही पाहू शकता, ते काही मारत नाहीत वगैरे काही नाही. त्यांचे कान पहा, महत्वाचं म्हणजे जे कान आहे त्यांचे डोळे, याचा डोळं पहा तुम्ही, एकदम असे घारे डोळे त्याचे.
गुलाबी आहेत.
आणि घरातल्या सदस्याला जेवढा जीव लावतो माणूस तेवढा जीव या प्राण्यांना लावित असतो. हे पहा, फक्त थोडंसं मी त्याला चोळलं तर तो माझ्या पाठीमागे यायला लागलाय. पहा याचे डोळे पहा तुम्ही एकदा, घारे डोळे आहेत एकदम. कान पहा, याची चमक. आता पाठीमागे जे दिसतोय तुम्हाला ते नेपियर गवत आहे, पुढं जे दिसतोय तो घास आहे. आणि या शेतामध्ये सुद्धा शेवऱ्यांची लागवड काही काही ठिकाणी आपल्याला असल्याची पाहायला मिळते. म्हणजे कटिंग केल्यानंतर पुन्हा एकदा त्या जोमात फुटतात, जसं पाणी बसेल तशा पद्धतीचे त्याला फांद्या फुटतात, म्हणजे त्यांची वाढ सुद्धा तेवढी फास्ट होते. तुम्ही पाहू शकता तोडली की काही दिवसामध्ये पुन्हा एकदा तो घासाप्रमाणेच तो चारा सुद्धा हार्वेस्टिंगसाठी किंवा कापण्यासाठी येतो. आपण पाहतो की असं उत्तम नियोजन विशाल येवले यांनी शेळी पालनातून केलंय. तुमचा मोबाईल नंबर पण या माध्यमातून तुम्ही सांगा की तुमच्यापर्यंत अनेक लोक जोडले जातील जे चांगले शेतकरी आहेत, ज्यांना उत्तम मार्गदर्शक आणि खरी माहिती देणारा मार्गदर्शक गरजेचा आहे आजच्या युगामध्ये तरी. म्हणून मग तुमचा मोबाईल नंबर, तुमचा पत्ता, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेली पाहिजे.
नमस्कार, माझं नाव विशाल संजय येवले. मी राहणार दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. <clears throat> तर पारनेरपासून जवळ आहे, नगरपासून पण जवळ आहे, कल्याण हायवेला पण जवळ आहे. असा माझा फार्म आहे. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर झिरो अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नऊ. मोबाईल नंबर आहे nine six seven three zero double eight double eight nine.